We worship you, Lord. Thank you, Jesus. धन्यवाद येशूला. Hallelujah. Thank you, Lord. Thank you, Lord. Hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Lord. यीशु मसीह देता खुशी, करे महिमा उसकी. पैदा हुआ बना इंसान, देखो भगा शैतान. ला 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 ला. नारे लगाओ, जय गीत गाओ, शैतान हुआ परेशान. नारे लगाओ, जय गीत गाओ, शैतान हुआ परेशान. ताली बजाओ, नाचो गाओ, देखो भगा शैतान. ताली बजाओ, नाचो गाओ, देखो भगा शैतान. यीशु मसीह देता खुशी, करे महिमा उसकी. पैदा हुआ बना इंसान, देखो भगा शैतान. ला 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 ला. झुक जाएगा आसमां एक दिन, यीशु राजा होगा बादलों पर. झुक जाएगा आसमां एक दिन, यीशु राजा होगा बादलों पर. देखेगी दुनिया शान मसीह की, जुबा पे होगा ये गीत सभी के. देखेगी दुनिया शान मसीह की, जुबा पे होगा ये गीत सभी के. यीशु मसीह देता खुशी, करे महिमा उसकी. पैदा हुआ बना इंसान, देखो भगा शैतान. ला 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 ला. Come on, praise the Lord. या सगळ्यांना पुन्हा एकदा या सायंकाळच्या वेळेस सगळ्यांचं स्वागत आहे, सगळ्यांचं welcome आहे आणि प्रभू येशू महान गोष्टी करणार आहे. Thank you Lord, thank you Lord. या सर्व गौरव प्रभूला आहे. प्रभू येशू महान आहे. आज त्याने तुम्हाला आणि मला आत्तापर्यंत सांभाळलं आणि खरोखर तुम्ही आणि मी अत्यंत महत्त्वाच्या या मंथमध्ये आहोत. ख्रिसमसचा सीझन आहे आणि सगळीकडं आता सगळेजण धावपळ करत आहे ख्रिसमससाठी, सेलिब्रेशनसाठी. सगळेजण आपलं घर सजवत आहे, सगळेजण आता या लगबगीला लागलेले आहेत आणि सगळीकडं जगभरात ख्रिसमस सेलिब्रेशन या जबरदस्त भव्य दिव्य पद्धतीने सेलिब्रेशन केलं जातं. असं म्हणून देवाच्या लोकांनो, या नक्कीच का आनंद का या गोष्टी तुम्हाला माहिती आहे. जसं आपण विश्वास ठेवतो प्रभू येशूवरती, त्याचा आनंद आपल्या आत्म्यात, आपल्या जीवात, मनात कळतो. येशूचा अनुभव घेतल्यावर की खरं कळतं की किती महत्वाचं हे सीझन आहे. आणि जे विश्वास ठेवतात, आपलं जीवन प्रभूला देतात, मग फक्त मंथली त्यांच्यासाठी आनंद राहत नाही, पण रोजचा दिवस त्यांच्या आनंदाचा. जसा हा महिना संपून जाईल, जानेवारी लागल, मी तुम्हाला सांगतो, जर आपण प्रभूवर विश्वास ठेवतो मग तो वर्षभर आपल्याला सांभाळेल, रोज आपल्याला सांभाळेल. आपल्यासाठी फक्त आठवड्यासाठी मंथ किंवा असं एखादा दिवस विशेष राहत नाही, पण प्रत्येक दिवस आपल्यासाठी विशेष आहे. कारण रोजचा दिवस तारणाचा, आनंदाचा, आशीर्वादाचा प्रभू आपल्या जीवनाशी जोडणार आहे. म्हणून तर नक्कीच सध्या या साहजिकच आहे, सगळे सेलिब्रेशनच्या मागे आहेत, पण तुम्ही आणि मी येशूच्या मागे असावं. नक्की आपलं घर डेकोरेट करा, आपले कपडे या सर्व गोड धोड सगळं करा, पण रिअल तारणाचा आनंद काय की आपल्या अंतकरणाला देवाच्या हातात देणं, आपल्या अंतकरणात त्याचं welcome करणं, स्वागत करणं, अंतकरणातून प्रभूवर विश्वास ठेवणं, त्याच्यावर प्रेम करणं the best celebration आहे. म्हणून तर योएल संदेष्टा काय म्हणतो की तुम्ही कपडे नाही पण हृदय फाडा. म्हणजेच काय, तुम्ही अंतकरणाने मनाने देवाकडे विश्वास ठेवा, पश्चाताप करा, आपलं जीवन देवाकडे वळवा आणि देव नक्कीच तो या पश्चातापी भग्न हृदयाच्या लोकांच्या जीवनात तो कार्य करणारा परमेश्वर आहे. सो नक्की God bless you all. देवाची उपस्थिती तुमच्यावरती आहे, देवाचं सामर्थ्य तुमच्यावरती आहे. देवबाप रोज रोज आपल्या जीवनात कार्य करत आहे. म्हणून तर आपलं जीवन आपण आनंदाने, विश्वासाने आपण जगूया, आनंद करूया, कारण रोजचा दिवस देव कार्य करणार आहे. Thank you Lord, thank you Lord, hallelujah. म्हणून या तुम्ही तयार असा, सावध असा, विश्वासू असा, प्रार्थनेत असा. देव तुमच्या या कष्टाला बघून रोज तुम्हाला तो आशीर्वाद देईल. बायबल सांगतं या येशू ख्रिस्ताच्या जन्माची बातमी कोणाला कळाली तर जे रानात मेंढरं राखत होते. मला सांगायचंय, त्या जसं आत्ता थंडी आहे तसंच त्यावेळेस पण मोठी थंडी पडलेली होती.
प्रचंड थंडी होती आणि मेंढपाळ त्या थंडीतही आपले मेंढर राखायचं काम करत होते. बघा, हे लोक जागरूक होते. असं देवदूत एखाद्या व्यक्तीकडं नाही गेला जे झोपलेले आहेत आणि मग त्यांना हलवलंय, असं नाही झालं. पण जे जागे होते, बघा, जे लोक तयार आहेत, देव त्यांच्याशी बोलेल, देव त्यांच्या जीवनात कार्य करेल. ज्यांचा विश्वास आहे की प्रभू मला आज बरं करेल, मला आरोग्य देईल, नक्की देव तुझ्या जीवनात कार्य करेल. तू तयार आहेस, तू विश्वासू आहे, तू प्रार्थनेशील आहे, तुझी इच्छा आहे देवाने माझा उपयोग करावा, नक्की तो तुझा उपयोग करेल. नक्की तुझ्या घराला, तुझ्या कुटुंबाला आज रात्री तो आशीर्वादित करेल, दर्शन देईल. जे तयार आहेत, पवित्र आत्मा त्यांच्याकडे जातो. कारण या शेवटल्या दिवसात आता ही नक्कीच काही लोकांना तयार करणं की अरे विश्वास ठेवा, प्रार्थना करा, प्रभूला ग्रहण करा, नक्कीच आजही आपण करूया. परंतु जे तयार आहेत ना देवाच्या कोणत्याही कामासाठी, देव त्यांचा या शेवटल्या दिवसात महान उपयोग करणार आहे. सुख शांती आणण्यासाठी, आरोग्य आणण्यासाठी, आशीर्वाद आणण्यासाठी, या काही फॅमिलीत बरकत आणण्यासाठी देव तुमचा उपयोग करेल. तुमची दोन शब्दाची प्रार्थना देवा अद्भुतरित्या तुमचा उपयोग करेल. म्हणून तुम्हाला सांगायचंय की जगाला जो आनंद होणार होता, या जगाला तारणाऱ्याची बातमी जी येणार होती, न्यूज येणार होती, ती बातमी बघा त्या मेंढपाळांना मिळाली. आणि बायबल सांगतं, देवदूत त्या ठिकाणामध्ये येत असताना मोठा लख्ख प्रकाश पडला, मोठा प्रकाश पडला. आणि सगळे तिथले मेंढपाळ, जे मेंढर राखणारे लोक होते, ते घाबरले, ते आश्चर्यचकित झाले की हा अचानक कसा लख्ख प्रकाश पडलाय. आणि बायबल सांगतं, देवदूत त्यांना म्हटला ते घाबरल्यानंतर की भिवू नका, जो जगाला आनंद होणार आहे ना, त्या आनंदाची बातमी आम्ही तुम्हाला सांगतो. आज दाविदाच्या नगरात तारणारा जन्मलेला आहे, तो ख्रिस्त प्रभू आहे. बघा देवाच्या लोकांनो, की जगाला आनंद होणाऱ्याची बातमी त्या मेंढपाळ लोकांना मिळाली. आज मी तुम्हाला सांगतो, आपण अत्यंत शेवटल्या दिवसात आहे. देवाचा आत्मा आपल्याला विचारल्याशिवाय, भविष्यवक्त्यांशी बोलल्याशिवाय प्रभू या नक्कीच स्वर्गरोहण जसं होणार आहे किंवा तो ढगावर येणार आहे, तो भविष्यवक्त्यांशी बोलल्याशिवाय काही करत नाही. म्हणून या शेवटल्या दिवसात देव त्याच्या संदेष्ट्यांच्या मुखात, त्यांच्या या आत्म्यात शब्द टाकत आहे शेवटल्या दिवसांविषयी. म्हणून आपली तयारी करा, जागरूक राहा. बघा, जे जागरूक होते, जे तयार होते, त्यांना दर्शन मिळालं. हे मेंढपाळ त्या ठिकाणामध्ये गेले, बेथलेम या ठिकाणामध्ये, आणि त्यांनी बघितलं की खरोखर जगाचा उद्धार करता तारणारा बालक हा बाळात्यात गुंडाळलेला आहे आणि गव्हाणीत निजलेला आहे. त्यांनी ते बघितलं आणि त्यांनी आपलं धन, आपलं मन देवाला त्यांनी अर्पित केलं. त्यांनी प्रभूचं दर्शन घेतलं आणि त्या आनंदाने माघारी आले. मला सांगायचं देवाच्या लोकांनो, जर आपण तयार आहेत प्रभूसाठी, त्याच्या कामासाठी आपण विश्वास ठेवतो, तर देव आजही आपला उपयोग करेल.
आजही कष्टकऱ्यांबरोबर देव राहतो. देवबाप म्हणतो, अरे आळशा, मुंगीकडे बघून शाना हो. नीतिसूत्रात दिलंय की मुंगीकडे बघून शाना हो. असं म्हणून तुम्ही आणि मी या शेवटल्या दिवसात आपण तयार असलं पाहिजे, विश्वासू असलं पाहिजे आणि देवाचा आत्मा कार्य करेल. प्रभू रोज आपल्या जीवनाला आशीर्वाद देईल. म्हणून तर जसं आता प्रभू येते, या फक्त बाल म्हणून नाही, पण तो जगाचा न्याय करण्यासाठी येते. सो आपलं आपलं अंतकरण आपण तयार ठेवूया, देवाकडे लावूया आपण आपलं अंतकरण आणि प्रभू प्रत्येकाला आशीर्वादित करेल. सो मग जे लोक तयार आहेत, आज मी तुमच्यासाठी मी प्रार्थना करतो, ज्यांचा विश्वास आहे की प्रभू माझ्या जीवनाशी बोल, प्रभू माझ्या जीवनात कार्य कर, येस मी तयार आहे, खरोखर प्रभू माझा विश्वास आहे. या तुम्हाला विश्वास ठेवण्यासाठी असं प्रवृत्त करावं असं नाही झालं पाहिजे, पण तुम्ही स्वतःहून विश्वास ठेवला पाहिजे, मनापासून विश्वास. आणि मग बघा, जर तुम्ही एक विश्वासाचं पाऊल पुढे टाकताय, माझा देवबाप 99 पावलं चालत तुमच्या जवळ येईल आणि आज तो तुमच्या घराला दर्शन देव, तुम्हाला आशीर्वाद देव आणि या दिवसात तुम्ही महान देवाच्या शांतीने आणि आरोग्याने भरो, या मी प्रार्थना करतो. Thank you Lord, thank you Lord. स्वर्गीय प्रेमळ परमेश्वरा, आज मी तुला धन्यवाद देतो. आज जे लोक तयार आहेत, ज्यांनी आपले डोळे बंद केलेत, विश्वास ठेवलाय आणि प्रभू या शेवटल्या दिवसात त्यांच्या प्रार्थना आहेत, प्रभू माझा उपयोग कर, मला अभिषेक दे, मला सामर्थ्य दे, मला तुझ्या उपस्थितीने भर, माझा उपयोग कर प्रभू माझ्या घरासाठी. आज माझ्या पतीचं तारण कर, पत्नीचं तारण कर, लेकरांचं तारण कर, आमचा जीव वाचला जाऊ दे, आशीर्वादित कर आम्हाला. आणि या शेवटल्या दिवसात येणाऱ्या महामारीपासून, रोगांपासून, अडचणीपासून, सगळ्या छळापासून हे प्रभू आमचं रक्षण कर. आज प्रभू जे लोक विश्वास ठेवतात, जे तुझ्यावरती प्रेम करतात, नक्की या शेवटल्या दिवसात त्यांना दीर्घ आयुष्य, त्यांच्यासाठी प्रभू तू कार्य करत आहे. Thank you Lord, thank you Lord. आम्ही अनेकांच्या जीवनामध्ये देवाची उपस्थिती आम्ही लॉर्ड रिसीव्ह होताना आम्ही बघत आहे, ते स्वीकारताना आम्ही बघत आहे. Thank you Lord, thank you Lord. प्रत्येकाच्या आत्म्यात स्पर्श कर, त्यांच्या मनाला दर्शन दे, त्यांना आशीर्वादित कर. आम्ही सर्व दुरात्मे, सर्व अडखळणं येशूच्या नावात आम्ही बांधतो, आम्ही नाश करतो. शैतान निघून जा, सोड प्रत्येकाचा ताबा, सोड प्रत्येकाचं जीवन आणि होऊ दे प्रभू तुझा गौरव. आम्ही सगळ्यांना तुझ्या रक्ताखाली कव्हर करतो प्रभू. आज जे लोक प्रार्थना विनंती पाठवते प्रभू, त्यांच्या प्रेयर रिक्वेस्ट, त्यांचं सर्व मन तुला माहिती आहे प्रभू. आता प्रभू लॉर्ड प्रत्येकाला कष्टाळू कर, प्रार्थना करणार कर, तुझ्यावर विश्वास ठेवणार कर, जेणेकरून आजही देव जे देवापुढं गुडघ्यावरती जातात, देवाचं वचन वाचतात, प्रार्थना करतात, आजही प्रभू तुम्हाला दर्शन देणार. देवबाप्पा प्रत्येकाचा आवेश, विश्वास वाढू दे प्रभू. ते डावीकडे उजवीकडे बघू देऊ नको, पण ते तुझ्या भयात, विश्वासात आणि प्रार्थनेत टिकून राहू दे प्रभू. आजच त्यांना आशीर्वादित कर. आजच ख्रिसमस, नवीन वर्षाची ब्लेसिंग आम्ही त्यांच्या जीवनात स्वीकारतो. आम्ही तुझी लेकरं आशीर्वादित करतो प्रभू. आदर महिमा तुला देतो पिता, येशूच्या नावात प्रार्थना मागतो, आमेन, आमेन.
Okay, God bless you. प्रभू महान आहे. Thank you Lord, thank you Lord. देवबाप तुमच्या जीवनात कार्य करत आहे. प्रभू तुम्हाला आशीर्वादित करत आहे. God bless you all. Thank you Jesus, thank you Jesus, thank you Lord. सगळा गौरव प्रभूला. धन्यवाद. ओके, ठीक आहे. प्रेयर विनंती आहे रोकडे परिवारासाठी. मी प्रार्थना करतो प्रभू येशूच्या नावामध्ये. आज प्रभू या सर्व परिवाराला आम्ही आशीर्वाद देतो देवबाप्पा. लबा शका रबा लियांथनाबा सका रबा बाबा बाबा. छुले प्रभू, स्पर्श कर देवबाप्पा. हा सर्व परिवार या शेवटल्या दिवसात प्रभू तुझ्या वचनात, तुझ्या सामर्थ्यात वाढत जाऊ दे लॉर्ड. जे दुरात्मे, ज्या अडचणी यांना प्रार्थनेत, विश्वासात वाढू देत नाही, सगळं अडखळण सर्व आम्ही बांधतो, आम्ही नाश करतो. शैतान निघून जा, सोड प्रत्येकाचा ताबा. आज हे सर्व घर प्रभू तुझ्या आत्म्यात, सामर्थ्यात वाढू दे. सगळ्यांच्या जीवनामध्ये प्रभू तू कार्य कर, त्यांना स्पर्श कर, टच कर. आणि जसं ते प्रभू एक कार्यक्रम बघत राहतील, विश्वास राहतील ऑनलाईन प्रेयरमध्ये, आम्ही नक्की बघणार तू महान कार्य त्यांच्या जीवनात केलेलं आहे. यांना आशीर्वादित कर आणि तुझा गौरव असू दे प्रभू. यश, बरकत, सुख, शांती आम्ही या परिवारात स्वीकारतो. येशूच्या नावात प्रार्थना मागतो. आमेन, आमेन. Thank you Lord. God bless you. जे तुम्ही बघतायत, प्रेयर रिक्वेस्ट पाठवतायत, देवबाप आपल्या जीवनात महान कार्य कर. Hallelujah. Thank you Jesus. प्रभू महान आहे. रोज आणि रोज जे तुम्ही प्रभूमध्ये तयार आहेत, विश्वासू आहेत, देवबाप आपल्या जीवनात कार्य करेल. Thank you Jesus, thank you Lord. Okay, thank you Lord. आम्ही ब्लेस करतो या तिन्ही आंटींना, जे ताई तिन्ही आहेत, बघत आहेत. प्रभू त्यांना ब्लेस कर, त्यांना आशीर्वादित कर, बळकट कर प्रभू, त्यांना धैर्य दे, सामर्थ्य दे प्रभू. Hallelujah, hallelujah. या शेवूबाई, इंदुबाई, येस, आम्ही ब्लेस करतो लॉर्ड. अजून जे प्रभू बघत आहेत त्यांना बळकट कर, त्यांना आशीर्वादित कर, त्यांना हिंमत दे, त्यांना धैर्य दे प्रभू. रे बा शकाराबा रियांथराबा सकाराबा बाबा बाबा लियांथोनमो सकाराबांथे केरेबे. स्पर्श कर, स्पर्श कर. बायबल सांगतो प्रभू, जे तुझ्यावर विश्वास ठेवतात त्यांना तू भीतीचा आत्मा नाही दिला, तू धैर्याचा आत्मा दिलेला आहे प्रभू. आता तुझं धैर्य आम्ही या तिघींच्या जीवनात आम्ही स्वीकारतो. यांना आशीर्वादित कर, ते भिऊ देऊ नको, धैर्यवान कर प्रभू, कारण जे तुझ्यावर विश्वास ठेवतात ते कधी लाजवले जात नाही. आम्ही यांना ब्लेस करतो, आम्ही आशीर्वादित करतो लॉर्ड, येशूच्या नावात. आमेन, आमेन. हालेलुया.
Yes, thank you, God bless you. प्रभू महान आहे, त्याच्यासारखा कोणी नाही. जे तुम्ही प्रार्थनेत बसताय, देवाच्या वचन तुम्ही ऐकताय आणि देवाचं वचन आणि प्रार्थना तुम्हाला बळकट करणार, तुम्हाला धैर्यवान करणार, तुम्हाला सामर्थ्यवान करणार, कारण तो प्रभू महान आहे. Thank you Lord. Okay, okay. वैभव, प्रभू आम्ही वैभवसाठी प्रेयर करतो. या लेकराला स्पर्श कर प्रभू. सगळं वाईट संगत सोबत आज जसं तो वाईट लोकांमध्ये राहतोय, कुठलाही वाईट इन्फ्लुअन्स त्याच्यावर होऊ देऊ नको. पण या वाईट किंवा चुकीच्या मित्रांपासून हे प्रभू या लेकराचं रक्षण कर, त्याला बाहेर काढ, त्याला सोडव या बुऱ्या वाईट संगतीपासून आणि या लेकराचं रक्षण कर प्रभू. तरुणपणात देवाची भक्ती करणं किती चांगलं आहे, तरुणपणात देवावर विश्वास ठेवणं किती चांगलं आहे. प्रभू कार्य कर आणि हे लेकरू वाईट संगती सोबतीपासून वाचलं जाऊ दे. आम्ही आशीर्वाद देतो प्रभू येशूच्या नावामध्ये. आमेन, आमेन. Thank you Lord. धन्यवाद. प्रभूला गौरव असो. Thank you Jesus. नक्कीच तुम्ही आपलं घर सजवा, स्टार लावा, लाइटिंग टाका. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही, अडचण नाही, तुम्ही ख्रिसमस आनंदाने सेलिब्रेट करा. प्रभू तुम्हाला खूप आशीर्वाद देईल. आणि नक्की आम्ही 25 डिसेंबरचं तुम्हाला निमंत्रण देतो. आम्ही नक्की ॲड्रेस यूट्यूबवरती पण टाकणार आहे, फेसबुकवरती पण टाकणार आहे की 25 डिसेंबरला सायंकाळी 4 वाजता औरंगाबादमध्ये भव्य ख्रिसमस सेलिब्रेशन आहे. तुम्ही यामध्ये येऊ शकता. प्रभू तुम्हाला खूप खूप ब्लेस करो, तुम्हाला आशीर्वादित करो. Thank you Lord. Hallelujah. So आज 9 वाजता यायला यायला थोडा उशीर झाला. आता या पुढच्या आठवड्यामध्ये देखील कॅरल्स चालू असणार आहे, पण नक्कीच आम्ही प्रयत्न करू, जिथं कुठं आम्ही असू तिथून आम्ही लाईव्ह करू, तुमच्यासाठी देवाकडे प्रार्थना करू आणि देवा तुमच्या जीवनात कार्य करेल. ओके, काय रोचक, रोचक जाधव. ओके, ROCH, रोचक ना? ओके. प्रभू आज मी प्रेयर करतो. Thank you या लेकरासाठी प्रभू, याला स्पर्श कर. आज रोचकच्या जीवनामध्ये प्रभू तुझी शांती, तुझं आरोग्य मी स्वीकारतो. या लेकरासाठी पवित्र आत्मा तू मध्यस्थी कर प्रभू. तुझी उपस्थिती, तुझी शांती, तुझं आरोग्य आम्ही या लेकराच्या जीवनात स्वीकारतो. टच कर प्रभू. हालेलुया. आत्ता स्पर्श कर आणि रोचकला बरं कर, त्याला आशीर्वादित कर. येशूच्या नावात मागतो. आमेन, आमेन, आमेन.
Okay, thank you Lord. नक्कीच जे लांब आहेत तुमच्यासाठी यूट्यूब प्रोग्राम हा लाईव्ह असणार आहे 4 वाजल्यापासून आणि नक्की तुम्ही यूट्यूबवर पण बघू शकता. खूप छान डान्स आहेत, कार्यक्रम आहेत. या शेवटी आम्ही पती पत्नी प्रेयर करणारे देवाचे सेवक आणि बेस्ट प्रोग्राम असणार आहे. प्रभू तुम्हाला या लाईव्ह माध्यमाद्वारे देखील तुम्ही बघू शकता. Thank you. God bless you. Hallelujah. Thank you Lord. Okay, चलो, या उद्या चर्च आहे. उद्या मी सकाळी लाईव्ह येणार नाहीये, पण उद्या दुपारी 12, 12:30 वाजता आपला दुपारचं चर्च लाईव्ह चालू होईल, तुम्ही ते बघू शकता. आणि नक्कीच उद्या देखील आम्ही प्रेयर करू दुपारी तुमच्यासाठी आणि देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो. Thank you Lord. Hallelujah. Okay, या लवकरच 9चं देखील लाईव्ह करण्याचा प्रयत्न करत आहे. 9ला सकाळी 9:30 वाजता. उद्या जे रेग्युलर असते आपली रोजची सामर्थ्यशाली प्रार्थना, ती उद्या सकाळी नाहीये, पण दुपारी असणार आहे. रविवारी थोडंसं ब्रेक सकाळच्या, म्हणजे आम्ही सकाळी प्रेयर करतो पण थोडंसं ब्रेक आणि दुपारी तुम्ही लाईव्ह बघू शकता. आणि रात्री देवाची इच्छा असेल तर करूया. Praise the Lord. So नक्कीच चलो, सोमवारपासून सकाळी 9ला लाईव्ह असणार, त्यानंतर रात्री 9ला लाईव्ह असणार. या Monday to Saturday म्हणजे सोमवार ते शनिवार बरोबर आपण असूया, प्रेयर करत राहू तुमच्यासाठी आणि देवबाप तुमच्या जीवनात कार्य करो. Okay, God bless you. Good night. Okay, bye.